या दोन दिवसात काय काय तयारी केली आहे, पुढच्या दोन चार दिवसात काय काय तयारी करणार आहात?
ट्रॅक्टर सापडितो, ट्राल्या सापडितो, ड्रम सापडिलेत, बघून चांगले जुन्यात घ्यायचे का नवे घ्यायचे हे ठरले. कांद्याला गोण्या घेतल्यात, बऱ्याचशा गोष्टी आम्ही कपडे भरायला पेट्या आणल्यात, प्लॅस्टिकच्या पेट्या पेट्या आणल्यात, कपडे सगळे धुवून धुवून चकाट करून ठेवले सगळ्यांनी. गाड्या लावल्यात, टेम्पो लावलेत, आपण आपल्या गावातून जिपा लावल्यात, पिकअप लावलेत, ट्रका लावल्यात. आज ट्रका दाखवल्या नाही तुम्हाला? हा, ट्रका लावल्यात, बऱ्याचशा गोष्टी. रिक्षे रिक्षाच्या मागचे पुरं काढून टाकले आम्ही, बसायचे ते सीट सीट काढून टाकले सगळे, सगळी व्यवस्था केली. मराठा समाज ताकदीनं कामाला लागले. बाजऱ्या ज्वाऱ्या दळायला सुरू केल्या. आता पिठं मिठं सगळं गावकऱ्यांनी ज्या गाड्या जाणार आहेत त्यांची वर्गणी सुरू करून गावाने खर्च उचलायचा ठरेला आहे. मराठे घरी थांबत नसतेत. मराठ्याला विनंती आहे, तुमच्या पाया पडून सांगतो, थांबू नका. आपले पोरं मोठे करायचे, कोणी राजकारणी फाजकारणी कोणी नाही आपला, आपण आपल्यासाठी लढायचं. आपला गट एकच, आपला पक्ष एकच, आपलं पोरग मोठं करायचं. मुंबईकडे निघा.